नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि रेवा रूममध्ये असतात. तर रेवा म्हणते की अक्षय, मी तुझ्यावर इतकं प्रेम करते, खरंच तुला माझं प्रेम कसे समजावून सांगू? तू माझ्या डोळ्यात बघ की तुला काय दिसते, सांगणार आहे प्लीज, माझ्या डोळ्यामध्ये काय दिसते तुला? तेव्हा अक्षय म्हणतो की पिझ्झा, कारण मला जाम भूक लागलेली आहे, मला फक्त यावेळी पिझ्झा दिसतो. आणि त्यावेळेस दरवाजाचा आवाज येतो. तर रेवा विचारते कोण आहे? तेव्हा वेटर आलेला असतो आणि जी अक्षयने ऑर्डर केलेली असते ती घेऊन तो आलेला असतो. अक्षय तर जाम खुश होतो आणि दरवाजा उघडतो. तर रेवा म्हणत असते की त्या वेटरला की ही ऑर्डर आम्ही दिलेली नाही. तेव्हा वेटर बोलतो की अहो मॅडम, तुमच्याच रूममधून फोन आला होता. रेवा म्हणते की हे कसे शक्य आहे? तर अक्षय म्हणतो की काही हरकत नाही, मी घेतो मला खाण्यासाठी, कारण मला खूप भूक लागलेली आहे. तर अक्षय स्वतः आपल्या हाताने ते खाण्यासाठी घेतो. रेवा म्हणते की अरे अक्षय, हे काय करतोस, आपण ते मागवलेलं नाही, तू प्लीज खाऊ नको. आणि वेटरला पुन्हा म्हणते की आम्ही ही ऑर्डर केलेली नाही. तेव्हा रेवा म्हणते की हे शक्य कसेच आहे? तर वेटर सांगू लागतो की अहो तुम्हीच केली ऑर्डर. आणि अक्षय मात्र खात असतो. रेवा म्हणते की एक मिनिट, मी तुमच्या मॅनेजरशी बोलून येते. आणि अक्षय म्हणतो की त्यांना सांग की खूप छान झाले. आणि रेवा दरवाजात येते तर जान्हवी तिच्या समोर येऊन म्हणते की मी मागवले हे सर्व. तर रेवाला तर धक्काच बसतो आणि आनंदसुद्धा समोर येऊन उभा राहतो आणि रेवाला तर आणखीन तिसरा धक्का बसतो. त्यानंतर इकडे रमाकांत काका आपल्या बगीच्यामध्ये काही रोपं लावत असतात आणि तेथे अभि येतो. अभि विचारतो की काय चालले? तेव्हा काका म्हणत असतात की अरे आता आपल्या इकडे इलेक्शनची तयारी चालू असेल आणि तू मत वगैरे काही देणार की नाही? तेव्हा अभि म्हणतो की बाबा तुम्ही राजकारण करता की काय? तेव्हा रमाकांत काका म्हणतात की अरे घरात काय राजकारण चालते ते मला समजत नाही, देशाचे राजकारण मी काय करणार? आणि तुला जर समजा सांगितले की आपल्या घरामध्ये रमा आणि रेवा यांना जर वोट देण्यासाठी सांगितले तर नक्की कुणाला देशील? अभि म्हणतो की हा काय प्रश्न आहे बाबा? तेव्हा काका म्हणतात की अरे प्रश्न सहज विचारला मी. तेव्हा अभि म्हणत असतो की मी रमाच्या विरोधात तर नाही आणि जी परिस्थिती घडली त्यामुळे रेवाची सुद्धा यामध्ये काही चूक दिसत नाही आणि अक्षयची यामध्ये जी चूक झालेली आहे तर त्याने रेवाच्या बाळाची जबाबदारी घ्यायला नको का? काका म्हणतात की अरे तरीसुद्धा सांग की तुला रमा योग्य वाटते की रेवा? तेव्हा अभि म्हणतो की रमा आणि अक्षय यांचं वर खूप प्रेम आहे, पण तरीसुद्धा रमासारखी बेजबाबदार मुलगी अक्षयच्या आयुष्यात नको असेच मला वाटते. अक्षयसाठी अशी मुलगी पाहिजे की जी त्याला. आणि अभि बोलायचे थांबतो. तर काका म्हणतात की तुझे उत्तर मला समजले. त्यानंतर इकडे अक्षय तर आनंद आणि जान्हवीला बघून खूपच खुश होतो. आनंद आणि जान्हवी आतमध्ये येतात तर अक्षय विचारतो की तुम्ही इकडे कसे? तर आनंद सांगू लागतो की जान्हवीच्या आजारपणानंतर आम्हाला खूप असे एकटे फील झाले, त्यामुळे आम्ही एन्जॉय करण्यासाठी इकडे आल्याचे तो सांगतो. आणि आम्हाला माहिती नव्हते की तुम्ही इकडे आलेला आहात, की आम्हाला असे वाटले की तुम्ही कुठेतरी लांब गेले असतान, जर माहिती असते तर आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी येथे आलो नसतो. तेव्हा रेवा विचारते की पण तुम्ही ह्याच हॉटेलमध्ये कसे आलात? तेव्हा आनंद म्हणतो की आम्ही अगोदर बुक केलेलं आहे आणि जेव्हा आम्ही गेस्ट लिस्ट बघितली तेव्हा समजले की तुम्ही ह्याच रूममध्ये आणि ह्याच हॉटेलमध्ये आलेले आहात, इतके जवळ का आलात? तेव्हा रेवा सांगते की कधीकधी मला इतका लांबचा प्रवास करण्या म्हणजे मुळे त्राससुद्धा होऊ शकतो, त्यामुळे आम्ही जवळच येथे ह्या हॉटेलमध्ये आलो. जान्हवी म्हणते की आता आपण चौघेजण खूप असे एन्जॉय करू. तेव्हा अक्षय म्हणतो की वहिनी चल, मला आता जाम भूक लागलेली आहे, म्हणून ते तिघेजण जेवणावर ताव मारतात. रेवाचा मात्र खूप असा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर इकडे रमासुद्धा ही मस्त असा पिझ्झा खात असते आणि रेवाला मी चांगला एक आश्चर्याचा धक्का देऊ की काय, कारण रेवाने जर मला इथे बघितले तर तिला धक्काच बसेल आणि धक्का नको, तिला जास्त मी धक्कादायकच करते, म्हणून रमा खुश होत असते. त्यानंतर इकडे अक्षय, आनंद, जान्हवी मस्त जेवण करून बसलेले असतात. तेव्हा आनंद म्हणतो की जानू, रेवाला आता या परिस्थितीत आरामाची खूप गरज आहे ना. रेवा म्हणते की नाही मी ठीक आहे. तर जान्हवी विचारते की तुम्ही एकच रूम का घेतली? तेव्हा अक्षय म्हणतो की ही म्हटली की रूम ही शिल्लकच नाही. तेव्हा आनंद म्हणतो की काय बोलतो अक्षय? तर जान्हवी म्हणते की अरे अक्षय, आम्ही जेव्हा आलो तेव्हा शेजारच्या दोन रूम ह्या शिल्लक होत्या आणि त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला कोणत्या रूममध्ये राहायचे आणि अक्षय तू लगेच आत्ता जा आणि ती रूम बुक कर, तू त्यामध्ये शिफ्ट हो. आणि अक्षय रेवाकडे रागाने बघू लागतो. जान्हवी म्हणते की अरे अक्षय, तू जर शेजारच्या रूममध्ये राहिलात आणि तुम्ही कसे इथे बेबी मूनसाठी आलात, मग रेवाला आराम नको का? आणि शेजारच्या रूममध्ये राहूनसुद्धा तू रेवाची काळजी घेऊ शकतो आणि तुझे कामाचे फोन हे सतत चालू असतात, त्यामुळे तिला आराम नाही मिळणार. रेवा एकदम बरोबर बोलते ना मी? म्हणते की नाही मी करेन सर्व ॲडजस्ट. तेव्हा आनंद म्हणतो की छान आहे, ते एन्जॉय करण्यासाठी आलात मग एन्जॉयच करा, कशाला ॲडजस्टमेंट करता. आणि अक्षय हे बघ, जा लगेच तू दुसरी रूम बुक कर आणि मी लगेच तुझं सामान घेऊन येतो. तर अक्षय म्हणतो की आनंददादा लगेच येतो, मी तोपर्यंत रूम बुक करतो. आणि आनंद लगेच अक्षयची बॅग घेऊन दुसऱ्या रूममध्ये जायला निघतो. मात्र चेहरा पाहण्यासारखा होतो आणि ती उठते आणि नाही अक्षय याच रूममध्ये राहील, मला काही प्रॉब्लेम नाही, कशाला दुसरी रूम. तेव्हा जान्हवी तिला धरते आणि रेवा कशाला स्वतःचे इतके स्वतःला त्रास करून घेते आणि तू येथे रेस्ट करण्यासाठी आली आहेत, या तीन महिनेमध्ये स्वतःची खूप काळजी घ्यायची असते, म्हणून ती रेवाच्या हाताला धरते आणि तिला बेडवर बसवते. जान्हवीला मात्र रेवाची ती अवस्था बघून खूप हसू येत असते आणि रेवा मात्र पूर्ण अशी नाराज होऊन बसलेली असते. त्यानंतर इकडे आनंद हा रमाला दरवाजा वाजू लागतो. तर रमा ही दरवाजा उघडत नाही. आनंद म्हणतो की अगं रमा मी आहे. तर रमा खुश होऊन दरवाजा उघडते आणि अक्षयसुद्धा समोर रमाला दिसतो. अक्षय म्हणतो की ही रूम मोकळी आहे पण ऑलरेडी आनंददादा येथे कोणीतरी राहते असे वाटते. रमाला सुद्धा हसू येत असते आणि अक्षयला सुद्धा. आनंद हसून म्हणतो की अरे येथे एक योग्य माणूस राहतो आणि अक्षय तू योग्य जागी जागी आला रे. आणि रमाला मुद्दाम राग येतो आणि रमा तोऱ्याने आतमध्ये जाते. तर आनंद म्हणतो की अक्षय आता तू बॅग घे आणि आतमध्ये जा, वेळ वाया घालू नको. तर आनंद निघून जातो आणि अक्षय रूममध्ये येतो आणि रमा रागाने म्हणते की मी आता तुमची कोणीतरी झाले का, असे का म्हटलात तुम्ही? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं ऑलरेडी आपल्याकडे वेळ कमी आहे, अजून वेळ वाया घालू नको. म्हणून रमा आणि अक्षय एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात आणि खूप खुश होतात. त्यानंतर अभि हा इकडे काकांना विचारत असतो की बाबा तुम्ही मला हा प्रश्न का विचारला असेल, नेमकं तुम्हाला काय असे जज करायचे होते? तर काका म्हणतात की काही नाही अरे, सहज विचारला होता. अभि म्हणतो की मी चांगला नाही वाईट आहे का? तर काका म्हणतात की अरे नाही बाळा, कारण चांगली माणसं ही कधी चांगल्याचा विचार करत नाही आणि चांगली माणसं ही ना कायम आपल्या डोळ्यावर झापडं लावत असतात. त्यामुळे आजूबाजूला आपल्या कितीही चांगलं असलं तरी ते त्यांना चांगलं दिसत नाही आणि ह्या शब्दाचा तू विचार कर असे बोलून आतमध्ये निघून जातात. तर अभि विचारात पडतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय मस्त अशा गप्पा करत असतात. तर अक्षय म्हणतो की खरंच आपण इकडे बाहेर फिरण्यासाठी आलोत, किती मस्त वाटते, फक्त ती रेवा आपल्यासोबत नसायला हवी होती. रमा म्हणते की आओ ते रेवामुळेच आपण बाहेर पडलो आणि घरातील आपल्याला तर बाहेर येऊनच देत नव्हते. रमा म्हणते की आपण किती वेळेस म्हटलो की बाहेर जायचे, परंतु आई आजी काही आपल्याला निघून देत नव्हती आणि जेव्हा रेवा म्हटली तर आई आजीने लगेच तिचा शब्द झेलला आणि लगेच बाहेर जाण्यासाठी सांगितले. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, आणि आता आपल्याला जितका वेळ भेटेल तितका आपण एन्जॉय करायचा. रमा म्हणते की ती तर इथे बेबी मूनसाठी आली. तेव्हा अक्षय म्हणतो की ते बघ, देवाला सुद्धा आपली काळजी आहे, आपण एका रूममध्ये आणि ती तिकडे दुसऱ्या रूममध्ये एकटी. रमा म्हणते की तुम्हाला तिच्याबरोबर सुद्धा असा वेळ घालावा लागेल, नाहीतर तिला संशय येईल आणि ती खरे काही सांगणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की तुला माहिती आहे का तिने काय केले, असा माझा गाल खेचला आणि मला तिच्या प्रेमाबद्दल काहीतरी सांगत होती. मला तर खूप असे बेकार वाटत होते आणि खरं तर ती आजूबाजूला जर असली तर मला असे किळसवाणीच होते. तर रमा खुश होते आणि अक्षय रेवाला खोटारडी म्हणतो. रमा म्हणते की तुम्ही काळजी करू नका, ती जेव्हा जेव्हा तुमच्या जवळ येईल तेव्हा तेव्हा काहीतरी असे घडेल आणि ती नक्की तुमच्यापासून लांब जाईल. तेव्हा अक्षय म्हणतो की दोन वेण्या नक्की असे घडेल ना, आणि खरंच तू आल्यामुळे मला खरंच खूप छान वाटते. तर अक्षय रोमांटिक होऊन रमाकडे बघत असतो आणि रमा अक्षयकडे. रमा म्हणते की तुम्ही माझा आरसा आहात, कारण तो कधीही खोटं बोलत नाही. तर अक्षय म्हणतो की तू माझी सावली जी कधीही साथ सोडत नाही. त्यानंतर इकडे रेवाला मात्र खूप बोर होते आणि ती जान्हवी आणि आनंदला मुद्दाम म्हणते की येथील फूड पण खूप छान होते आणि हॉटेलसुद्धा. आनंद म्हणतो की हो खूपच छान. तेव्हा रेवा म्हणते की तुमच्या रूमसुद्धा खूपच छान असतील, त्यामुळे तुम्ही आता येथेच थांबणार का, जाणार आपल्या रूममध्ये? आनंद म्हणतो की कसे आहे रेवा, आम्हाला आमच्या रूममध्ये जायचेच होते, परंतु जानू काय म्हटले की आपण आपल्या रूममध्ये गेल्यानंतर रेवाला खूप असे ओनली ओनली म्हणजे फील होईल, त्यामुळे तुला असे म्हणजे आम्ही तुला सोबत येथे या रूममध्ये थांबलो. रेवा म्हणते की पण मला कंपनी नकोय. तेव्हा जानू म्हणते की अगं असं कसं, तू बेबी मूनसाठी आली त्यामुळे तू फ्रेश राहायला नको का, चला आता आपण पत्त्याचा डाव खेळूयात. तर रेवा मात्र खूपच चिडते. सर्व मला नाही खेळायचे, माझा मूड नाही असे म्हणते. तर जानवी म्हणते की अगं असं कसं, कारण जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा हे सर्व खेळ मी खेळायचे, त्यामुळे कसं आपलं मन मोकळं होतं आणि निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये येत नाही आणि बाळासाठी खूप छान असते. तर रेवा म्हणते की अक्षयला येऊन द्यात आणि अक्षय कुठे म्हणून जायला निघते. तर जान्हवी तिच्या हाताला धरते आणि अक्षय येईलच तोपर्यंत आपण एक डाव खेळूयात. आनंद म्हणतो की अगं मुळात हा खेळ तिघांनी खेळायचा असतो, पाच दोन तीन, मग अक्षयची काय गरज आहे. रेवा म्हणते की आपण दुसरा सुद्धा खेळ खेळू शकतो आणि अक्षयला येऊन देत. म्हणून रेवा उठणार तर जान्हवी म्हणते की अगं मी तुला मगाशी सांगितले की तू येथे आराम करण्यासाठी आली आणि अक्षय येईलच, तू कशाला इतकं टेन्शन घेते, जरा आराम कर. कारण अक्षयला काम असेल, त्याला कामाचे फोन आले असतील आणि कुणाला भेटायला तरी तो गेला असेल. तर आनंद जान्हवीला हा बोलण्यासाठी थांबायला लावतो. रेवाचा मात्र जान्हवीच्या बोलण्याकडे लक्ष जाते. तेव्हा आनंद जान्हवीच्या हाताला धरतो आणि रेवाला म्हणतो की अगं माझा भाऊ मगाशी खूप असा थंडीने कुडकुडत होता, त्यामुळे आता तो गरम पाण्याने आंघोळ करीत असेल आणि त्याला हे सर्व करून देत. रेवा म्हणते की नाही नको, मी अक्षयला बोलावूनच आणते आणि ती जायला निघते आणि लगेच अक्षयच्या रूमकडे येते. जान्हवी म्हणते की काय मुलगी आहे, ऐकत सुद्धा नाही आणि अक्षयचा दरवाजा ठोठावते. तर रमा आणि अक्षय खूप गप्पा मारण्यामध्ये मग्न झालेले असतात आणि दरवाजा वाजला म्हणून त्यांना धक्का बसतो. तेव्हा अक्षय विचारतो की कोण आहे, तेव्हा रेवा म्हणते की अरे अक्षय मी आहे. तर रमा आणि अक्षय खूपच घाबरतात. तर अक्षय म्हणतो की रमा तू आता लप. तेव्हा रमा ही कपाटामध्ये जाऊन लपते आणि तिची बॅग बाहेर राहते. पुन्हा अक्षय तिला बॅग देतो आणि पर्स, मोबाईल सर्व काही देऊन ती कपाटामध्ये लपलेली असते. रेवा रूममध्ये येते आणि अक्षयला विचारते की माझ्यापासून लांब जाण्यासाठी तू ही रूम घेतली ना? अक्षय म्हणतो की अगं तसे नाही आणि दादा वहिनी आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यासमोर आपण दोघे असे बरोबर नाही दिसत, त्यांचंसुद्धा लग्न झालेलं आहे. आणि तेवढ्यात रमाचं एक कानातलं खाली पडलेले असते आणि रेवा ते कानातलं उचलून हातामध्ये घेते. अक्षय तर जाम घाबरतो.
विचारते की ही रिंग कोणाची आहे, तर रमाला ते ऐकू जाते आणि रमा आपल्या कानातलं शोधू लागते. रमाला सुद्धा खूप धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आपल्या रमाने मस्त अशी स्टाईल केलेली असते आणि अक्षय विचारतो की कुठून स्वर्गातून आलाय की काय, तेव्हा रमा ही मोठ्या स्टाईलमध्ये अक्षयला म्हणत असते, नो इंग्लिश नो इंडियन भाषा नो आईस. अक्षय रमाचे ते रूप पाहून मस्त अशा शिट्ट्या वाजू लागतो. तेव्हा अक्षय विचारतो की बघू तुमचे डोळे काय सांगतात ते. तेव्हा रमा अक्षयकडे डोळे करते, तर अक्षय म्हणतो की ते डोळे मला बोलवतात. त्यानंतर रमा आणि अक्षय मस्त असे स्विमिंग पूलमध्ये एकमेकांबरोबर पोहण्याचा आनंद घेत असतात आणि त्याच वेळेस रेवा ही मस्त अशी कपडे घालून आपल्या मोबाईलमध्ये बघत येतच असते आणि तिचे लक्ष अक्षय रमाकडे जाते. ते सर्व बघून तिला तर धक्काच बसतो. पुढील भागाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.